नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Rayat warta. आज आपण माजलगाव शहरी पोलीस स्टेशनला ओबीसी नेते माधव तात्या निर्मळ यांनी ओबीसी आरक्षण योद्धा लक्ष्मण हाके यांच्यावर जो काही एकंदरीत कालप्रवाह प्रकार झालेला आहे त्या संदर्भात या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तर त्यांच्याशी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर काय आहे एकंदरीत तात्या प्रकार?
ओबीसीचे आमचे नेते प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके हे गेल्या एक वर्षापासून ते ओबीसीसाठी अनेक दिवसापासून काम करत आहेत. परंतु काल आपण पुण्यामध्ये पाहिलं असेल, काही समाजकंटकांनी त्यांना चुकीच्या पद्धतीनं व्हिडिओ काढून प्रेझेंटेशन करून त्यांच्या चेहऱ्यावर काही स्प्रे मारून, ते भुलीसारखा जो स्प्रे आहे तो स्प्रे मारून त्यांच्यावर त्यांना ड्रिंक केली किंवा मद्य प्रशासन केलं, अशा पद्धतीनं जे प्रेझेंटेशन केलं आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये त्यांना व्हायरल केला, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध करावा आणि त्यांना अटक करावी, त्यांना शासन व्हावं या हेतून आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर असे जर प्रकार नाही थांबले तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन ओबीसीचे कार्यकर्ते करतील हे लक्षात घेतलं पाहिजे शासनानं.
कुठंतरी या ठिकाणी ओबीसी आरक्षण योद्धा लक्ष्मणजी हाके यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय का?
निश्चित आपण पाहतायत आज ओबीसीचा जो सगळा हे आहे वर्ग आहे तो आज कुठंतरी धास्तावलेला आहे, कुठंतरी त्या ओबीसी समाजावर या ठिकाणी दबाव टाकण्याचा प्रयत्न काही या ठिकाणी समाजकंटक या महाराष्ट्रामध्ये करत आहेत. परंतु माझी त्यांना विनंती आहे समोरच्यांना की असा प्रयत्न आपण करू नका, समाजामध्ये एकोपा ठेवा. जर आपण अशा पद्धतीने वागत राहिला तर जशास तसे उत्तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये आपणास देऊ.
नमस्कार. अशा प्रकारे या ठिकाणी ओबीसी नेते माधव तात्या निर्मळ यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मी लक्ष्मण काठोडे, कॅमेरामन ओम मोरेसह माजलगाव. धन्यवाद.